Snow Music Studio.
राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व मित्रपक्ष लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची जाहीर सभा ढेबेवाडी भाग्यश्री कार्यालय येथे उत्साहात पार पडली.
अन्याय झाला तो माझ्या पार्टीचा आहे का माझ्या गटाचा आहे विचार न करता अन्यायासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून सुद्धा पुढे जाणारा एकमेव नेता या सातारा जिल्ह्यातला आहे. आणि अशा पद्धतीचं नेतृत्व जे अन्यायाला पेटून उठतं, सर्वसामान्यांच्या हितासाठी सातत्यानं झटते, अशा पद्धतीचं महाराजांचं आज आपल्याला नेतृत्व मिळालेलं आहे. आणि हे जपणं एक शिवाजी महाराजांचा वंशज म्हणून त्यांच्या घराण्याला कुठेही काळबोट न लागता चांगल्या पद्धतीचा त्या घराण्याला शोभेल अशा पद्धतीचं मतदान देणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे. ज्या घराण्यानं आपल्याला हिंदू संस्कृती राखली, ज्या घराण्यामुळे आज आपण सर्वजण हिंदू म्हणून या महाराष्ट्रामध्ये राहिलो, त्या घराण्याच्या वंशजाचं नाव आणि शिवाजी महाराजांचं नाव चांगल्या पद्धतीने राहण्यासाठी म्हणून आपणा सर्वांना उदयन महाराजांच्या पाठीमागे उभं राहून ज्या पद्धतीनं मागल्या वेळेला एवढं मोठं या देशामध्ये वादळ उठलं नरेंद्र मोदीच्या लाटेचं, पण महाराजांच्या बाबतीत तसूवरही फरक पडला नाही, चांगल्या पद्धतीचं मतदान झालं. त्याच पद्धतीनं नव्हे त्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणावर आता पुन्हा महाराजांना मतदान देणं तुमचं आमचं कर्तव्य आहे. आपण कर्तव्य म्हणून या गोष्टीकडे पाहूया. महाराज त्यांच्या कर्तव्यामध्ये कुठं कमी पडत नाही. मला चांगल्या पद्धतीचं त्यांचे माझ्या अतिशय पंचवीस वर्षापासूनचे संबंध आहेत. चांगल्या पद्धतीचं लोकांना वागणूक देण्याची त्यांची पद्धत आहे. अशा पद्धतीचे एक प्रेमळ, सर्वांच्यावर प्रेम करणारं एक प्रेमळ व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांच्यावर पाहतो आणि ते व्यक्तिमत्व आपण सर्वांनी जोपासूया, सांभाळूया. आज खऱ्या अर्थाने या देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार झालं. या आठवड्यामध्ये जर तुम्ही बारकाईने जर बातम्या पाहिल्या तर भावनिक आव्हान करण्याचं नरेंद्र मोदी आणि शहांच्या माध्यमातून चाललेलं आहे. पहिल्यांदा काय सांगतात, या देशाच्या सीमाच असुरक्षित आहे. मित्र हो, गेली सत्तर वर्षे या देशामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून सरकार आली. या देशावर तीन वेळा पाकिस्तानचे आक्रमण झाले, तर चीनचं आक्रमण झालं. प्रत्येक वेळी काँग्रेसच्या माध्यमातून, काँग्रेसच्या नेतृत्वाखाली या देशाच्या सैन्यानं सर्व अतिक्रमण धुळीला त्यांची मिळवली, त्यांच्यावर विजय मिळवले. एवढं मोठं काँग्रेसच्या माध्यमातून केलेलं असताना काम आणि अशा पद्धतीचे जे म्हणतात ना सर्जिकल स्ट्राईक, असले दहा पंधरा स्ट्राईक झाले वाटतं आतापर्यंत पाठीमागं, कधीही त्याचा गाजावाजा केला नाही. सैन्यानं आपला पराक्रम दाखवायचा आणि राजकीय पक्षाने त्याचं श्रेय लाटायचं, ही काँग्रेसची संस्कृती नाही. म्हणून आतापर्यंत बारकाईनं आपण त्याकडं चांगल्या पद्धतीने पाहिलं पाहिजे. नको त्या गोष्टीचा भावनिक प्रचार करून आज नरेंद्र मोदी आणि शहाच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं आज तरुणांना तर सांगतायत की ह्या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवायच्या असल्या तर तरुणांनी पहिलं मतदान तुमचं आहे ते ह्या देशाला द्या.
अरे माझं तर त्याच्या पुढचं मत आहे, या देशाची लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर पहिल्यांदा मतदान करणाऱ्या सर्व युवा वर्गाला मी आवाहन करतो की तुमचं मतदान लोकशाही टिकवण्यासाठी पहिल्यांदा करा, तरच तुम्हाला पुन्हा मतदान करता येईल.
काही प्रश्न सुटलेले आहेत, काही प्रश्न अजून सुटायचे राहिलेले आहेत. तरी मी या ठिकाणी महाराज साहेबांना विनंती करीन की निवडणूक झाल्यानंतर जे काय राहिलेले प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आपण आमच्या मागं आजपर्यंत जसे ठामपणे उभे आहात तसंच इथून पुढे सुद्धा उभे राहावं. तसं पाहायला गेलं तर हा ढेबेवाडी खोरं आहे, ढेबेवाडीचा जिल्हा परिषद मतदारसंघ हा राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेसचा, आणि आज गेले पाच वर्ष छत्रपतींच्या नावाने राज्य करतात म्हणून सांगतात, अशाच लोकांनी आज छत्रपतींच्या थेट वंशाच्या विरोधामध्ये उमेदवार देण्याचं काम, उमेदवार देण्याचं पाप केलेलं आपण आता पाहतो. आपल्याला मित्रांनो एकच मनाशी गाठ बांधली पाहिजे की हा थोर वारसा जो लाभलेला आहे या वारशाला अनुसंगून आपल्याला आपलं मताधिक्य दाखवायचं. मागच्या वेळेस सुद्धा पाटण तालुक्यातून चांगलं मतदान मिळालेलं आहे, मताधिक्य मिळालेलं आहे, परंतु या वेळेला मी आपल्या सर्वांना विनंती करीन की जो काय महाराजांचा विजय असेल या विजयाच्या विक्रमामध्ये किंवा या विजयाच्या मताधिक्याच्या विक्रमामध्ये आपल्या पाटण तालुक्याचा नव्हे तर ढेबेवाडी भागाचा सुद्धा एक सिंहाचा वाटा असला पाहिजे अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आपल्याला प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम केलं पाहिजे. मत देतात लोक.
व्यक्तिशः माझ्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माता भगिनी, तरुण मित्रांनो, राष्ट्रवादी राष्ट्रीय काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, सर्व मित्र पक्ष महाआघाडीचे आणि मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. आपला बहुमोल वेळ आपण खर्च करून या ठिकाणी आल्याबद्दल मी व्यक्तिशः आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत स्वागत करतो आणि आपले आभारही मानतो. आज खऱ्या अर्थाने या व्यासपीठावरती जर कोणी जर कोणाची भासत असेल तर आमचे सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे तरुण मित्र रमेश पाटलांची भासते, कारण त्या भागाचे ते.
एका वेळेस दोन टाइम जेवायला अन्न नसेल चालेल, पण मिजाज पाहिजे. आणि ती कधी येते? जेव्हा आपण लोकांचे मनापासून कामं मार्गी लावतो. ती कधी येते? जेव्हा एक लोकांचे मार्ग कामं मार्गी लावल्याचं एक मनापासून समाधान मिळतं. ती कधी येते? जेव्हा लोक आपल्याकडं ज्यांनी विश्वास आपल्यावर ठेवलाय त्यांना सुद्धा वाटतं आणि ते म्हणतात काय पण असं कार्ट स्टाईल मारत पण काम करत. आणि म्हणून माझं जे काय आहे जे काम करायची पद्धत वेगळी असते. लोक काही पण म्हणत असते, ही कॉलर उडून काही स्टाईल हे काम होतात का? अहो आजपर्यंत कॉलर उडूनच काम केले. आता त्यात कसं करणार? कॉलर उडून मी काम केले, वैयक्तिक टीका केली नाही. सुरुवात कोणी केली? आमच्या दादांनी, पैलवान दादांनी केली. माझा काय संबंध? मी आपलं चाललं होतं, हो ते काम करा, हो ते काम झालं पाहिजे, पण कामं झाले म्हणून एकदा पहिल्यांदा मला निवडून दिलं खासदार केला. त्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं लाट आहे, लाट आहे, लाट आहे, लाट आहे. कुठली लाट? लहानपणापासून माता भगिनी ज्या आहेत, आहेत मावशी आहेत, त्यांनी आम्हाला काय शिकवून दिलं? कुठली लाट आहे? एकच लाट असते, ती म्हणजे समुद्राची लाट. बाळा, अशा लाट बिटाचे कुठे येत नसतात. अशा लाट लाट म्हणणारे जे लोक आहेत त्यांनी आजपर्यंत काय केलं असेल तर ह्या पाच वर्षामध्ये देशाला लाट लाट ल एवढंच केलं. आणि त्यामुळं आज आपण विचार करण्याची गरज. माझं करता ते ठीक आहे, चला मी तर कामं करून दाखवली, दुसऱ्यांदा कामं केली, मी माझा कामाचा संपूर्ण संपूर्ण तपशील मांडला. चौदा तारखेला बाबासाहेब आंबेडकरांची काय जयंती आहे, तो दिवस आम्ही मुद्दामून निवडला. आमचा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत आणि त्या तपशीलवारी संपूर्ण आम्ही त्यात देणार आहोत की आम्ही काय दिवे लावले.
की लोकांना पाहायला मिळेल की ह्या मुलाला ह्या मुलांनी एकोणतीस वर्षात काय केलं आणि भविष्य काळात काय करणार. एवढं उघडपणे आम्ही आमचं खायचे दात एक आणि दाखवायचे एक असं कधी करत नाही. पण हे झालं माझा भाग. माझी जेवढी खिल्ली उडवायचं उडवली, चारित्र्य हनन करायचा प्रयत्न केला, त्याचं उत्तर मी समर्थपणे पुराव्यानिशी दिलं. पण मला हे कळत नाही, एवढं बोलत बोलताना हे सुद्धा असं हे काय केलं काय केलं असं केलं चांगलं आहे असं आहे. एवढं तुंतुना हा इकडचा इकडचा वाजवण्यापेक्षा मला एक कळना झालंय, तुम्ही हे तुंतुने वाजून काय होत नाही हो. उगीच कुठल्या तरी अहो तुम्ही पाटील आहात शेवटी, पाटलांशिवाय गावाचा प्रमुख आहात तुम्ही, पाटील आहात तुम्ही, पाटील आणि तुम्हाला मार्गदर्शन करणारे सुद्धा पाटील. दोन पाटील एकत्र म्हणल्यानंतर आमचं व्हायचं तरी काय? एकाने ही पेळ मारायचं, दुसऱ्याने ही पेळ मारायचं. आपण काय कामं केली हे तरी सांगा. या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये काय केलं? मन की बात द्वारे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचला तर खरं, पण आज नैराश्या पलीकड पलीकडं लोकांच्या आई माता भगिनींच्या ओटीत काय नैराश्यच दिलं. हो, मनाने तर आहेच.
काय सांगाल, म्हणजे संपत्तिकदृष्ट्या पण एकदम श्रीमंत आहात.
ज्या घराण्यात जन्माला याचा मला योग लाभला, त्यामुळं वडिलोपार्जित जे होतं ते मिळालं. ती संपत्ती माझी नाही, ती घराण्याची संपत्ती. माझा काय दुसरं काय फारसा संबंध नाही.
दोन हजार चौदा ते अठरापर्यंत दरवर्षी एक कोटीनं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न कमी झाले, काय कारण असावं त्याचं?
हे पहा, आपल्याला माहीत आहे की जमिनीच्या किमती कसेही आपण हिशोब पकडा, जसं मागच्या वर्षी काय असेल म्हणजे आज या वर्षी थोडीफार वाढ होते, एक रुपयाने काय होईल, पन्नास पैशाने जे काय वाढ होते. आणि उत्पन्नाच्या बाबतीत जर विचार केला तर ह्या वर्षी म्हणजे आता ह्या आपण पाहतो की क्लायमॅटिक चेंज एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे, त्याच्यामुळं संपूर्ण जे शेतीचं जे उत्पन्न आहे, जे ॲग्रिकल्चरचं इन्कम जे आहे, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात परिणाम झाल्यामुळं ती घट आली.